आपल्याला माहिती आहे, मागच्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये Eknath shinde हे तब्बल दोनदा दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत आणि काल दिवसभर मीडियामध्ये ही बातमी होती, परंतु खास करून 2 दिवसापूर्वी दिल्लीमध्ये Eknath shinde यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि वर्षभर दिल्लीच्या ज्या काही वाऱ्या Eknath shinde यांच्या चाललेल्या आहेत त्यावरून बऱ्याच जणांची बरीच अशी मतं आहेत, परंतु काहीतरी गडबड होणार आहे हे मात्र नक्की. आणि थोडंफार शिंदे हे संतापले सुद्धा होते काल, कारण पत्रकार यांना जे काय काढायचं असतं ना ते बरोबर काढून घेत असतात. कारण त्याची पत्रकार परिषद ज्यावेळेस सुरू होते त्यावेळेस एका पत्रकारांना असं विचारलं की तुम्ही असं म्हणताय की मी मोदी आणि शहा यांना कौटुंबिक अशी भेट होते, फार काय असं झालं नाही, मात्र Amit Shah आणि नरेंद्र मोदी यांना खासदारासमवेत अर्धा तास बैठक घेतल्यानंतर तुम्ही परत अर्धा तास एकांतामध्ये Amit Shah यांची भेट का घेतली? हा प्रश्न विचारल्या क्षणी Eknath shinde यांचा चेहरा हा थोडासा रागावलेला झाला, संतापलेला झाला आणि त्याने झपकन पत्रकाराला झापला आणि कसलं काय लावलंय तुम्ही, इथलं जे काय चाललंय त्याचे प्रश्न विचारा, माझं कुठं काय बंद दाराआड असतं, अशा प्रकारे त्यांचा काहीसा संताप झाला. मात्र 3 अशा मुख्य गोष्टी आहेत की ज्यामुळं Eknath shinde हे 8 दिवसाच्या कालावधीमध्ये तर पण दोनदा दिल्ली दौऱ्यावर गेले आहेत. जी पडद्याआडून माहिती समोर आली ती अशी आहे की Eknath shinde यांची ती कौटुंबिक भेट नव्हती. Eknath shinde यांनी नरेंद्र मोदी आणि Amit Shah, स्पेशली Amit Shah यांच्याजवळ देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केलेली आहे. ती तक्रार कोणती केली आहे? एक म्हणजे ज्यांच्या काय मंत्र्यांचे जे काय प्रकरणं बाहेर आली त्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याचा इरादा देवेंद्र फडणवीस यांचा आहे आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही योग्य त्या सूचना द्या आणि माझ्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये कारवाई करायला त्यांना देऊ नका, अशा प्रकारची विनंती देखील Eknath shinde यांनी केल्याचं बोललं जात आहे. दुसरं महत्वाची गोष्ट आणि खूपच Eknath shinde ज्या गोष्टीमुळे सध्या बरडांमध्ये आले आहेत ते म्हणजे पुढल्या महिन्यामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण आणि त्यांचा पक्षाचं नाव आणि चिन्ह याची सुनावणी होणार आहे. आता udhav Thackeray यांना तर माहिती आहे जे होईल ते होईल, मात्र Eknath shinde यांना कुठेतरी अशी चाहूल लागली आहे की आपल्या पक्षाचं चिन्ह हे गोठवलं जाऊ शकतं. कारण मागच्याच काही दिवसामध्ये सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जे गद्दार आहेत किंवा जे बंडखोर आहेत, जे पक्षांतर करतात त्या पक्षांतर करणाऱ्या आमदारांना वेळेस रोखावं लागेल, नाहीतर या देशामध्ये अराजकता माजेल, अशा प्रकारचं स्टेटमेंट भूषण गवई यांनी केलं होतं. त्याचा संदर्भ जर घेतला तर मग आपलं काय होणार? तर पुढल्या महिन्यामध्ये खरंच सुनावणी झाली तर गवई आपल्या पक्षाची वाट लावतील आणि आपलं धनुष्यबाण, कारण याच धनुष्यबाणाच्या चिन्हामुळं Eknath shinde यांचा फायदा झाला आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात इच्छा नसताना सुद्धा लोकांची मतं त्यांना मिळाली, फक्त कारण होतं धनुष्यबाणाचं. त्यामुळे हे चिन्ह जाऊ नये यासाठी सरकार दरबारी काहीतरी प्रयत्न करावेत अशा प्रकारची विनवणी देखील Amit Shah यांच्याजवळ Eknath shinde यांनी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं वागणं. मुख्यमंत्री असताना शिंदे ज्या पद्धतीने निर्णय घ्यायचे त्या सगळ्या निर्णयाला चाप लावण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एवढंच नाही तर ज्या ज्या प्रकल्पामध्ये Eknath shinde यांच्या अंडरमध्ये जे प्रकल्प होते त्यांच्या किमती भरमसाठ अशा वाढवल्या होत्या. त्यामुळे हजारो कोट रुपयाचा त्या ठिकाणी मोठ किमती वाढवून त्यामध्ये जे काही नगरसेवकांची खरेदी विक्री होत होते, मोठ्या प्रमाणामध्ये Eknath shinde हे नगरसेवक घ्यायचे आणि त्यांना खिरापत वाटल्याप्रमाणे करोडो रुपयाचा निधी दिला जात होता. हे देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलं. त्याने ताबडतोब प्रकल्पांची रिव्ह्यू घेतला आणि वाढलेल्या किमती धडाधड कमी केल्या आणि त्यामुळे आपल्या खात्यामध्ये सरळ सरळ देवेंद्र फडणवीस हे हस्तक्षेप करतायत अशा प्रकारची भूमिका, मानसिकता Eknath shinde यांची झाली आहे. सोबतच मधल्या काही कालावधीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि udhav Thackeray यांचे सूत जुळतायत की काय अशा प्रकारचं वातावरण मीडियामध्ये तयार झालं होतं. आणि खास करून मध्ये जे काय अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये udhav Thackeray यांना देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट सरकारमध्ये सामील होण्याची ऑफर दिली होती. मात्र नंतर फडणवीस यांनी सांगितलं की ती एक थट्टा होती, ती एक मस्करी होती. अर्थात याचं सगळ्यांनाच ठाऊक आहे. मात्र udhav Thackeray हे जर विरोधक असतील तर त्यांच्या विरोधामध्ये आम्ही जसं वागतो तसंच भाजपनं आणि फडणवीस यांनी वागलं पाहिजे. त्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये किंवा आपण आत्ता जरी बघितलं तरी शिंदेना एकटं पाडून udhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये काही अंशी का होईना जवळीकता निर्माण होते आणि ही जवळीकता Eknath shinde यांना भयानक अशी खटकते. त्यामुळं udhav Thackeray यांच्या विरोधामध्ये आम्ही पंगा घेतलाय, ते आपले विरोधक आहेत तर त्यांच्या विरोधामध्ये आम्ही वागतो तसंच वागलं पाहिजे. त्यांच्यामध्ये जवळीकता निर्माण होते, ते निर्माण होऊ नये अशा प्रकारची बरीच गारणं Eknath shinde यांनी Amit Shah यांच्या पुढे मांडलेली आहेत. पण त्यांना फारसं काय हाती लागलेलं नाही. Amit Shah आणि नरेंद्र मोदीजी, खास करून Amit Shah यांनी त्यांना असंच सांगितलं आहे अशी बातमी समोर येते, ती म्हणजे अशा प्रकारचे चुटरपुटर जे विषय ते महाराष्ट्रामध्ये बसून सोडवा, मुंबईत बसून सोडवा, वर्ष 6 महिन्यांनी आम्ही बैठक घेऊ आणि जे काय सांगायचं ते सांगू. मात्र इतक्या छोट्या छोट्या कारणासाठी इथं येणं हे काही योग्य नाही. त्यामुळं हे प्रश्न फारच असे मोठे आहेत असं अजिबात नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ते सोडवा अशा प्रकारचं काहीतरी सांगून समजावून त्यांना महाराष्ट्रामध्ये पाठवून दिले.
त्यामुळं पुढच्या काळामध्ये Eknath shinde यांच्यापुढे अनेक आव्हानं असणार आहेत. त्यामुळं आता दिल्लीच्या नेत्याने सुद्धा हात वर केलेले आहेत. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांच्याशी जो काय पंगा शिंदे घेत आहेत, त्यामुळे आता हे पाहणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की देवेंद्र फडणवीस Eknath shinde यांच्याबद्दल कशी वागणूक ठेवतात ते. धन्यवाद.